नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी 251 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 5300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5100 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी 304 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 5411 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5300 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी 39 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी 85 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 5700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चोपडा या ठिकाणी 300 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10,375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये क्विंटल जाते बोल्ड हरभरा. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 143 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6030 रुपये क्विंटल जाते गरडा हरभरा.